देव मार्तंडा देव मल्हारी.
प्रत्येकी 1000 रुपये आकारले जातात असं त्याच्या बोर्डावर लिहिलेला. हालत एकदम ना खराब झाली. दया आणि वैशाली बसला.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच.
श्री घेऊन चालायचं म्हणजे सोप्या काम नाही. श्री दाखव.
देव मार्तंडा देव.
khandoba हा जो आहे तो शिवशंकराचा अवतार आहे.
आपल्या म्हणतो जोडीने यावा आणि हात ठेवल्यानंतर मग 500 आणि 400 रुपयाची मागणी करतात. त्याच्यामुळे मित्रांनो ही एक काळजी घ्यावा. नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर Life Kokanatli यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो आपली अष्टविनायक टूर चालू आहे आणि त्यामध्येच ह्या जेजुरीचा दर्शन आपल्या होणार आहे. तर मित्रांनो आज जेजुरीच्या 200 पायरे चढूचे आहेत आणि तुमका या जेजुरीच्या खंडेरायाचा दर्शन देवचा. आता मित्रांनो खरोखर मजा येतली. माझ्यासोबत तुम्ही देखील याच्या खंडेरायाचा दर्शन घेऊया. माझ्यासोबत असलेली सगळी साई ट्रॅव्हल्सची टीम आणि माझ्या पाठीमागे असलेलो श्री. तर मित्रांनो काय होता, श्री कधी कधी ना असं ना गोळ आवडता, त्याच्यामध्ये कधीतरी आवाज बसता, तर त्याचं तुम्ही समजून घेशाल. आणि आता आपण जाऊया, जास्त विचार न करूया, जास्त वेळ न घालवता जेजुरीच्या खंडेरायाचा दर्शन घेऊ जाऊया.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा khandoba.
तंडे देवस्थान जेजुरी मुख्य प्रवेशद्वाराकडे येईल आणि प्रवेशद्वाराकडे गेल्यानंतर या ठिकाणी हळदीची जी छोटी पिशवी असतात, ताई याची किंमत किती? 20 रुपये.
पुणे जिल्ह्यातील पुण्याजवळच्या जेजुरी ह्या सुमारे 30 मैलावरील गावी खंडोबाचे देवस्थान आहे. khandoba हे महाराष्ट्राचे कुलदैवत असून संपूर्ण देशभरातील लाखो भाविकांचे देखील कुलदैवत आहे. खंडोबाचे भक्त फक्त देशातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणात आहेत. तो जेजुरीचा khandoba या नावाने सर्व परिचित आहे. उंच डोंगरावर असलेल्या कडेपठार या ठिकाणी जुने खंडोबाचे स्थान होते, परंतु जेजुरीला नव्याने देऊळ बांधले तरी तेही आता 3 शतकापूर्वींचे म्हणजेच इसवी सन 1712 सालचे देऊळ आहे. मोंगलांच्या सैन्याने मंदिर उद्ध्वस्त केल्याचे इतिहास सांगतो, परंतु औरंगजेबाने 1,25,000 चांदीच्या मोहरा देऊन या देवळातील उठलेल्या पोळ्यातील माशा शांत होण्यासाठी खंडोबालाच साकडे घातले असाही उल्लेख सापडतो. देवळासमोर दगडी दीपमाळा आहे.
या ठिकाणी ना डोली डोली म्हणजे काय असता, ही आता प्रत्येकी माणसाला असं बसवतात खुर्चीवर आणि घेऊन जाते. याचे प्रत्येकी 1000 रुपये आकारले जातात असं त्याच्या बोर्डावर लिहिलेला.
सुमारे 200 पायऱ्या चढून वर गेल्यावरच मल्हारी मार्तंडाचे म्हणजेच खंडोबाचे दर्शन होते. 9 लाख पायरीचा 9 लाख पायऱ्या डोंगर असेही या देवस्थानच्या डोंगरास म्हटले जाते. देऊळ अतिशय सुंदर आहे. सभामंडप आणि गाभारा असलेल्या या देवळात खंडोबाची मूर्ती आहे. म्हाळसा, मणिमाला आणि khandoba अशा 3 सुबक मूर्ती देवळात आहेत. देवळात तलवार, डमरू आणि परळ या पुरातन वस्तू जतन केलेल्या आहेत.
अतिशय जड अशी पुरातन तलवार उचलण्याचा एक अवघड खेळ इथे दरवर्षी खेळला जातो. तलवार उंच धरून जास्तीत जास्त वेळ उचललेली ठेवणाऱ्या व्यक्तीला बक्षीस देण्याची पद्धत आहे. दसऱ्याच्या दिवशी मोठी यात्रा इथे भरते. तसेच सोमवती अमावस्येलाही भाविक येथे दर्शनासाठी गर्दी करतात.
हालत एकदम ना खराब झाली. दया आणि वैशाली बसला, कारण जे ह्याचे पायऱ्या आहेत ना एकदम स्ट्रेट पायऱ्या आहेत आणि त्याच्यामुळे एवढं दम लागलो ना भयानक.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच.
तर मित्रांनो आतापर्यंत 150 पायऱ्या चढलो, अजून 150 बाकी होत. तर 150 मध्ये एक टप्पो गावलो तो लय भयंकर होतो. तर चला मित्रांनो jai malhar म्हणत पुढे जाऊया. असे फोटो काढतात या. ए मित्रा, या फोटोचे किती पैसे?
50 रुपये.
तर मित्रांनो हे बघा 50 रुपयात हे असे फोटो काढून मिळतात, एवढी मोठी कॉफी मिळते. तर चला मित्रांनो पुढे जाऊया. दम लागलो भयंकर. पाठीमागे ना श्री आहे बघा, श्री घेऊन चालायचं म्हणजे सोप्या काम नाही. श्री दाखव, बाय बाय. अशा पद्धतीने या जय मल्हाराचो जयघोष केलो जाता आणि असो जयघोष प्रत्येक ठिकाणी केला जाता. परंतु हे पायरे एकदम ना सरळ सोटके असल्यामुळे ना एवढं दम लागलो ना पुढे चालणं देखील आता शक्य होत नाही. परंतु आता हळूहळू जात आहे. मी आणि गायत्रीच मागे राहिलो, बाकी सगळी मंडळी पुढे गेली. पण बऱ्यापैकी आता मंदिर जवळ इल्यासारखा वाटता.
निसर्गाच्या सान्निध्यात नैसर्गिक वाटणाऱ्या वास्तुकलेचे जेजुरीच्या खंडोबाचे देवालय हे उत्तम उदाहरण आहे. khandoba हे शिव, भैरव व सूर्य या तीन देवतांचे एकत्रित स्वरूप आहे व म्हणूनच खंडोबाचा उपवास रविवार या सूर्याचे वारी करण्याचा प्रघात असावा. कडे पठारावर सुमारे 300 मीटर उंच डोंगरावर व 5 किलोमीटर अंतरावर मुख्य देऊळ आहे. किल्ला कोटा हे महत्त्वाचे स्थान खाली आहे. गेल्या अनेक शतकात धनगर व इतर जमातीच्या भक्तांनी दगडी पायऱ्या, दीपमाळा व कमानी उभारल्या आहेत. या सर्व बांधकामात marathi वास्तुकला व निसर्गाशी समरसता दिसून येते. दीपमाळांचे अनेक प्रकार, कमानीवरील उत्तम भित्तिचित्रे व नक्षी हे पाहिल्यावर जेजुरीच्या गतवैभवाची थोडी कल्पना येते.
फायनली आतमध्ये इलो आणि ह्या ठिकाणी असा इल्यावर ना प्रसन्न वाटता, छान वाटता. या ठिकाणी सगळे हे दीपमाळ आणि पुढे या मंदिर.
देवळात प्रवेश करताना उत्तरेच्या दरवाजावरच देवाचा नगारखाना आहे. पूर्वाभिमुख देवळासमोर 7 मीटर व्यासाचे आणि पितळी पत्र्याने मढवलेले मोठे कासव आहे. यावर भंडारा व खोबरे उधळण्याचा नवस फार लोक करतात. चांग भले खंडोबाचा येळकोट असा जयघोष करीत या भंडाऱ्याची उधळण होते. तळी भरणे हा एक विधी असतो. ताटात खोबरे व भंडारा घ्यायचा, पूजा करून तळी त्रिवार डोक्यावर घ्यायची व मग खोबऱ्याची उधळण करायची. khandoba ही सकाम देवता आहे. नाना फडणवीस यांनी नवसा प्रित्यर्थ 1 लाख रुपये देवाला वाहिले होते.
VIP गेटने आतमध्ये येलो आणि अकडून आतमध्ये दर्शनाक जायचं आता.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा khandoba. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा khandoba.
मित्रांनो, दर्शन करून बाहेर गेल्यानंतर व ह्या गेटनी बाहेर येतो. बाहेर गेल्यानंतर या तुळजाभवानीचा मंदिर या ठिकाणी दर्शन घेऊया. हे प्रत्येक ठिकाणी असे असतात, परंतु जरा काळजी घ्यावा, कारण का हात ठेवून सांगितल्यावर 500 आणि नंतर मग 300 रुपयाची मागणी करतात. त्याच्यामुळे या ठिकाणी येताना जरा काळजी घ्यावा, कारण का आपल्या म्हणतो जोडीने यावा आणि हात ठेवल्यानंतर मग 500 आणि 400 रुपयाची मागणी करतात. त्याच्यामुळे मित्रांनो ही एक काळजी घ्यावा. तर या तुळजाभवानीचा मंदिर हा छान दर्शन झाला. मंदिरातून बाहेर गेल्यानंतर मधून मधून इलो आणि आता हयसून आता बाहेर चाललो. ही बाहेर बरीच मंदिर आहेत, पंचलिंगी महादेव मंदिर. तर आता या ठिकाणी पंचलिंग महादेवाचा दर्शन घेऊचा. पंचलिंगी महादेवाचा दर्शन झाला आणि आता हयसून आता परत आम्ही, अरे हे काय थांबा.
यळकोट यळकोट जय मल्हार. khandoba हा जो आहे तो शिवशंकराचा अवतार आहे. हा शिवशंकराचा अवतार आहे, तर मग इथं देवाला khandoba का म्हणायचं? तर मणी आणि मल्ल हे दोन राक्षस होते. मणी मल्ल जे हे दोन राक्षस आहेत ते सगळ्या लोकांना त्रास देत होते. ऋषी मुनींना, जनतेला, सगळ्यांना त्रास देत होते. त्या त्रासाला वैतागून सगळे ऋषीमुनी महादेवांकडे गेले. त्यांनी सगळी कहाणी सांगितली की आम्हाला हे होम करून देत नाहीत, त्रास देतात, तर ह्या त्रासातून तू आम्हाला वाचव. त्यावेळेस महादेवांना राग आला आणि महादेवांनी त्यावेळेला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अवतार घेतला, अकराळ विक्राळ रूप घेतलं, हातामध्ये तलवार म्हणजे खडग, खडग हातात घेऊन दैत्यांचं खंडन केलं, म्हणून देवाला khandoba नाव आहे. इथं म्हाळसा देवीचे पती आहेत म्हणून देवाला इथं म्हाळसाकांत म्हणतात. जो राक्षस मारला, मल्लाला मारलं म्हणून देवाला मल्हारी म्हणतात. आलेल्या सर्व भक्तांचा देव आनंद करतो, सदा आनंद करतो, म्हणून देवाला इथं सदानंद म्हणतात. इथं सगळ्यात प्रिय खंडोबाला इथं भंडार आहे. भंडारा म्हणजे कधीही न संपणारा. इथं तुम्ही आला आणि थोडासा भंडारा व्हायला नाही चिमूटभर, तरी तुमची यात्रा पूर्ण नाही. भंडार म्हणजेच हळद. हळदीला या महादेवांनी वरदान दिलेलं आहे. खंडोबाच्या अवताराच्या आधी हळदीला हळदी काळी होती, तिला सगळे काळी काळी म्हणून हिनवायचे. तर ती रडत रडत महादेवांकडे गेली आणि त्यावेळेस तिने महादेवांना सांगितलं की महाराज सगळे अवहेलना करतायत. तर महादेवा तिला म्हणले की मी जेव्हा khandoba अवतार घेईल तेव्हा माझ्या सर्व अंगावर तू असशील आणि हिंदू धर्मामध्ये तुझ्याशिवाय कुठलंही काम होणार नाही.
बरोबर.
म्हणून तेव्हापासून इथं देवाला हळद वाहतात. हळद म्हणजे भंडार, भंडारा म्हणजे न संपणारा.
बंद.
हे विजयाचं प्रतीक आहे, हे आनंदाचं प्रतीक आहे, हे आरोग्यकारक आहे. जेव्हा खंडोबाला चंपाषष्ठीच्या दिवशी दैत्यांचं खंडन केलं, मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठीला खंडन केलं, त्यावेळेस ऋषी मुनी जे होते त्यांनी भंडारा उधळून देवाचा जयघोष केला. यळकोट यळकोट जय मल्हार.
jai malhar. तर काका, आता मी इकडे बघितले त्या सगळ्या दीपमाळा आहेत आणि आजूबाजूला जी ही महत्वाची मंदिर आहेत त्यांचं नेमकं महत्व काय आहे?
पाठीमागच्या बाजूला बघितलं तर ती घृतमारी आहे. ज्यावेळेस शंकराला राग आला, रागामध्ये जटा आपटल्या देवांनी, तर त्या जटा आपटल्याच्यातून एक शक्ती निर्माण झाली, खूप मोठी शक्ती निर्माण झाली.
दैत्यांना मारू लागली ती शक्ती आणि ती युद्ध झाल्यावर ती काय शांत होईना, महामारी होती ती, ती शांतच होईना. म्हणून ऋषींनी त्याच्यावर तुपाचा म्हणजेच घृताचा मारा केला, म्हणून तिचं नाव घृतमारी. तिचं मंदिर मागे मोठी शिळा झालेली ती अन्नपूर्णेच्या मागं घृतमारी.
याच्या मागे हा हा
पुढील ज्या दीपमाळा म्हणल्या त्या नवस हा जो देव आहे तो नवसाला पावणारा देव आहे. पूर्वीच्या राजा लोकांनी युद्धाला जाताना नवस बोलले होते, मला युद्धाला निघालोय, मला युद्धामध्ये विजय मिळू दे, मला मुलगा नाहीये, राज्याला वारस मिळू दे. त्यांची जशी इच्छा पूर्ण झाली, नवस पूर्ण झाला, म्हणून कुणी आतमध्ये गाभाऱ्यात सोन्या चांदीच्या मूर्त्या वाहिल्यात khandoba म्हाळसादेवीच्या, शिवाजी महाराजांनी, पेशव्यांनी. तसंच त्या शिवाजी महाराजांनी 4 दीपमाळा बांधलेल्या आहेत पुढच्या.
बरोबर
कुणी पायऱ्या बांधल्या, कुणी तटबंदी केली. हे एका राजाच्या हातून झालेलं नाही हा गड.
नाही. हा
तुम्ही जर बांधकाम बघितलं तर बांधकामामध्ये सुद्धा तुम्हाला फरक जाणवेल.
हा हा
प्रत्येक राजाकडून इथं सेवा झालेली.
सेवा झालेली. आता इथे महालक्ष्मीचं मंदिर आहे, तुळजाभवानी इथे.
तुळजाभवानी अन्नपूर्णा आहे आणि त्याच्या मागे पंचमुखी महादेवी.
हा हा
भाविक भक्त जे आपले घरातले टाक घेऊन येतात त्या टाकांचं त्या मंदिरामध्ये, पंचमुखी महादेवाच्या मंदिरामध्ये अभिषेक असतो.
हा अभिषेक केला आहे. फायनली दर्शन झाल्यानंतर या म्हाळसा देवीकडे गेलो. हय म्हाळसा देवीचं आता दर्शन घेतो आणि नंतर मग तुमका देखील ह्यो पश्चिम दरवाजा, पश्चिम दरवाजाकडे ह्या म्हाळसा देवीचा मंदिर आहे. तर आता हय म्हाळसा देवीचा दर्शनाकडे थोडं काम चालू आहे मंदिराचा. तर आता आपण म्हाळसा देवीच्या दर्शनाक जाऊया. प्रत्येक लोकांना जे बोट हात लावायचे त्याच्यामुळे आता देवस्थान काय गेलं एका टाळाच लावलेली आहे, त्याच्यामुळे आतमध्ये हात काय जाणत नाही. तर आता हे दर्शन झालं, तर आता पुढे जाऊया. बरेच काय काय गोष्टी आहेत छान आहे मंदिराचं बऱ्यापैकी काम. आज शनिवार आहे, मारुती रायाचं दर्शन देखील झाला मस्तपैकी. जय बजरंगबली.
खंडोबाच्या यात्रा व जत्रा चैत्र, पौष व माघ या 3 महिन्यात शुद्ध द्वादशी ते वद्य प्रतिपदा हे 5 दिवस, मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते षष्ठी असे 6, वर्षातील सर्व सोमवती अमावस्या व अश्विनी शुद्ध प्रतिपदा ते दशमी अशा 10 दिवस असतात. देवास वाहिलेल्या मुलामुलींचे वाघ्या मुरळीत रूपांतर होते. वाघ्या मुरळीकडून जागरण किंवा तळी भरणे, उचलणे, बगाड किंवा गळ टोचून टांगून घेऊन देवास प्रदक्षिणा घालणे, लंगर साखळी तोडणे, वारी किंवा भीक मागणे व हाळावरून विस्तवावरून चालणे अशा अनेक प्रकारे नवसपूर्ती करण्यात येते.
आगडधूम नगारा.
सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पाव में तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदाही लाल, आरती करी.
पौषी व माघी पौर्णिमांच्या यात्रांसाठी वऱ्हाड, खानदेश, kokan इत्यादी भागातून उपासक येतात. खैरे, होलम व होळकर यांच्या काठ्या म्हणजे लाल पागोट्याचे फडके गुंडाळलेले उंच कळस मिरवणुकीने वद्य द्वितीयेस कोटात येतात व शिखरास स्पर्श करून आपापल्या गावी परत जातात. नवरात्रातही देवाचा मोठा उत्सव असतो. जेजुरीस अनेक भक्तगण महाराष्ट्रातून नियमाने येतात व खंडोबाच्या कृपेने यात्रेत संतुष्ट होऊन परत फिरतात.
काढलं हे बघा दयान मस्त हे बघा फोटो काढलाय. एक कॉपी 50 रुपये. तर आता 50 रुपयाचे फोटो काढला आणि दया घराकडे लावणारा. हे बाहेर येताना इकडे ना छान छान दुकानात अशी समय म्हणा किंवा मूर्ती म्हणा असे विविध दुकानात. आता आम्ही परतीच्या प्रवासात लागलो. तर चला मित्रांनो खाली जाऊया. यळकोट यळकोट जय मल्हार करत घोष करत इलो आता आणि आता परत खाली चाललो.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा khandoba. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा khandoba.